Bhadgaon शहरातील भडगाव ते पारोडा रस्त्यावरील गिरणा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने या नदीवरील पुलावरून पाणी ओसंडून वाहत होते. त्यामुळे येथील रहदारी बंद करण्यात आली होती. तर आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेपासून ही रहदारी खुली करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासून सुमारे दोन ते तीन फुटाने पाणी कमी झाल्याने आता धोक्याची पातळी कमी झाल्याने ही रहदारी सुरू करण्यात आलेली असून अजूनही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर भडगाव तहसील, नगर परिषद व पोलीस प्रशासन या सर्व बाबींवर नजर ठेवून आहे व या ठिकाणी सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आलेले आहे.
रात्रीपेक्षा एक ते दोन फुटांनी दोन फुटांनी पाणी कमी झालेलं आहे. महाप्रलय. शकता ते अजून परत रात्री तर इथून जात होतं ना थोडं. नाही, शाळेच्या मुलांना तर ते रिक्स आहे किंवा अर्धा तास इकडे तिकडे पाणी होऊ शकतं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.